आम्ही का अपमान सहन करणार? आमच्या भूमीमध्ये आम्ही आत्मन सहन करायचं, आमच्या देवाची आरती आम्ही नाही करायची. एवढं लपून आपलं भोंगे एवढ्या मोठ्याने वाजतात, तर भोंगे वाजताना तर सगळ्या समाजाच्या लोकांच्या घरापर्यंत आवाज जातो ना. ते लोक काय बोलतात आम्ही पण ऐकतो.
एवढाच त्रास आहे, इकडे गर्दी होण्याची त्रास आहे. महाकुंभ का नाही बंद केलं तुम्ही लोकांनी? जर महाकुंभमध्ये कोण येऊन बोलू नाही शकत, जर आपलेच लोक आपल्याबद्दल हे करणारे, काहीच फायदा नाही. मग त्याच्यापेक्षा दुसरे कास्टचे लोक चांगले की ती लोक युनिटीमध्ये येतात.
उनके जो मुस्लिम लोग के भगवान होते हैं उनकी तो नहीं कर रहे हम लोग. अगर बाहर भी दरगाह में बजेगा, मतलब उन लोग का जो नमाज रहता है 5 टाइम बजता है, उधर तो नहीं बोलने जा सकते ना वो लोग. हम तो एक टाइम मंडे को एक टाइम आरती करते हैं, वो भी शाम को.
अच्छा, ह्याच्यामध्ये आता हे लोकांनी काय हे केलं, स्पेशली मला पोलिसांचं पण आदर आहे, आम्हाला Malabar Hill पोलीस स्टेशनचं सहकार्य असतो, पण हे काही ऑफिसर्स आहेत जे नास्तिक प्रवृत्तीची असतात किंवा माहीत नाही त्यांना आपल्या हिंदू धर्माबद्दल, आपल्या देवांबद्दल एवढा द्वेष का. त्यांचं असं म्हणणं आहे की इकडे ड्रग्स करणारी लोकं येतात.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील एक सुप्रसिद्ध विभाग Walkeshwar या ठिकाणी आपण आलेलो आहोत. मुंबईतील अतिशय ही उच्चभ्रू वस्ती मानली जाते, त्यासोबत या विभागातील मंदिरं अतिशय प्राचीन आणि अतिशय प्रसिद्ध आहेत आणि त्या माध्यमातून इथे येणारे भाविक देखील त्याच पद्धतीने श्रद्धाळू आहेत. परंतु काय घडतंय मंदिरांबरोबर, काय होतोय, हिंदूंवरती त्यांच्या भावनांचा कुठेतरी अनादर होतोय, अशा काहीतरी स्वरूपाच्या बातम्या येत आहेत. या संपूर्ण विषयाची विस्तृत माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहोत जबरेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. हे Walkeshwar इथे हे प्राचीन असलेलं मंदिर आहे. सुमारे 250 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे आणि अतिशय सुप्रसिद्ध असली ही वास्तू आहे. आपण या स्थानिकांकडून नेमकं जाणून घेतोय काय घडतंय नेमकं आणि काय तक्रारी आहेत. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं. बोला, काय सांगताय, काय विषय आहे, काय परिचय आपला?
माझं नाव जगदीश लाड. हा विषय आमच्याकडे आला. मी शिवसैनिक आहे. शिवसेना बांधकाम कामगार सेनेचा मुंबईचा सचिव आहे. मी राहणार आहे याच विभागातला आहे. अनेक वर्षापासून या विभागामध्ये पण आता मध्ये काही मराठी लोकांवरती अन्याय होत होता, तो बातम्या तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेल्यात. ह्या मंदिराला 250 वर्ष झालेले आहेत. जुनं प्राचीन मंदिर आहे. हा परिसर तुम्हाला सगळ्याला, मुंबईच्या लोकांना सगळ्याला माहीत आहे. हा परिसर आहे, हा Banganga परिसर आहे. इथे प्राचीन काळातल्या सगळ्या गोष्टी आहेत. मंदिर पण तेव्हाच येतात, तेव्हापासून ते चालत आलेले परंपरा आहे, ते आत्तापर्यंत चालूच आहे. आत्ता हे नवीन फॅड कुठून आलं काही कळत नाही आहे. काही लोक ह्याच्यावरती विरोध करतायत. विरोध कशावरती करतायत तर आरतीवरती विरोध करतायत. आता ह्या मंदिरात आरती करू नये का? 250 वर्षापासून आरती करत आले तेव्हा कधी त्रास झाला नाही, मग आत्ता त्रास का?
बरं, इथे कुठल्याही प्रकारचं इलेक्ट्रॉनिक वाद्य नाही आहे, ना इथं भोंगा आहे, कुठल्याही प्रकारचा नाही. एक नगाडा आहे, त्याच्यावरती एक टाळ आहे, टाळ वाजवतात किंवा ते डमरू वाजवतात आणि जे तोंडाने आरती करता येईल तेवढीच. मग त्याचा आवाज किती असेल त्याचा तुम्ही अंदाजा लावू शकता, त्याचा किती आवाज असेल ते पण तुम्ही आता नगाडा वगैरे तुम्ही यातून दाखवालात, त्यांच्या लक्षात येईल. ह्या गोष्टीसाठी जर आपल्यावरती अन्याय होत असेल किंवा खरोखर ही म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे की तुम्ही आम्ही आरती पण नाही करू शकत. बरं, आठवड्यातून एक दिवस आहे, महादेवाचा वार आहे, महादेवाच्या वाराच्या दिवशी तर आरती पूर्ण आम्हाला करावंच लागणार ना. सगळ्या ठिकाणी आरत्या होतात, हे काही नवीन आलं आहे असं नाही. मग ज्यांना त्रास होत असेल त्यांनी हे विभाग सोडावा आणि दुसरीकडे जावं. आता आम्ही आरती करायला काय पाकिस्तानमध्ये आहे तर इथेच करणार ना. आमच्यावरती हा अन्याय होऊ नये. आमची फक्त तुमच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं लोकांना की आजूबाजूच्या लोकांनी देखील संयमाने घ्यावं. ह्यात कंप्लेंट करण्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे, पोलीस यंत्रणा येते, मग आम्हाला कुठला तरी काहीतरी दबाव टाकते आणि तेही आम्हाला दाबतात आणि मग जातात. हे चुकीची गोष्ट आहेत. पोलीस यंत्रणेने आपलं काम करावं, पण प्रामाणिकपणाने व्यवस्थितपणाने करावं. आम्हाला ही आरती करून द्यावं. आमचं काही कोणाशी घेणं देणं नाही, आम्हाला बाहेर काय झालं आम्हाला त्याच्याशी पण घेणं नाही. आमचा विषय काय, मंदिर ना, मंदिरापुरतं आमचा विषय मंदिरापुरताच आहे. तर एवढ्याशा गोष्टीसाठी एवढा वाव करायची गरज नाही आहे. या लोकांनी या लक्षात ठेवावं, नाही तर आमची लोकं एकत्र येऊन मग हिंदू समाज जर एकत्र आला, मग हिंदू हे ते, मग तुम्ही बाकीचे लोकं बोलणार की तुम्ही जातीवाद करता. जातीवादाचा प्रश्न नाही, तुम्ही आम्हाला शांतपणे करू दे ना. का गणपतीला पण हा प्रॉब्लेम येतो, गणपतीला देखील अनेक कंप्लेंट जातात, आरती असताना आरती थांबवावी लागते, स्पीकर बंद करावं लागतं. असे भरपूर प्रकरण आमच्या खेतवाडी विभागात राहतो मी. खेतवाडी विभाग हा प्रसिद्ध आहे गणपतीसाठी. त्यावेळेला देखील अशीच पोलिसाची यंत्रणा येते, मग अचानक त्या टायमाला लाऊडस्पीकर बंद करायचं. आम्ही का अपमान सहन करायचं? आमच्या भूमीमध्ये आम्ही अपमान सहन करायचं? आमच्या देवाची आरती आम्ही नाही करायची एवढं लपून. आपलं भोंगे एवढ्या मोठ्याने वाजतात, तर भोंगे वाजताना तर सगळ्या समाजाच्या लोकांच्या घरापर्यंत आवाज जातो ना. ती लोकं काय बोलतात आम्ही पण ऐकतो. मी ग्रँड रोडला राहणार आहे, आमच्या तिथे देखील आजन होते, आमच्या घरात आवाज येतो, पण आम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन नाही घेत. प्रत्येकाचा धार्मिकाचा प्रश्न आहे, प्रत्येकाचा आपापला विषय, तो तेवढा आपल्याला सहन केला पाहिजे. हे का वावगं नाही आहे, चांगल्या गोष्टी आहेत. तर आमचं या प्रशासनाला, या पोलीस प्रशासनाला, राजकीय प्रशासनाला आणि आमचे जे कोण आमदार खासदार असेल त्यांना आमच्या हात जोडून विनंती आहे, साहेब आम्हाला शांतपणे जगू द्या. आमचं ज्या पद्धतीने हे जे कार्य चाललं आहे हे कार्य असंच पुढे चालू द्या, आम्हाला कोणी अडथळा देऊ नका, एवढी आमची विनंती आहे. जर असं काही केल्यास तर आम्हाला पण रोडवरती उतरावं लागेल. आम्ही धार्मिक लोक आहोत, धार्मिक पद्धतीने आम्हाला कामं करू द्या.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
बोला, काय नाव आपलं, मंदिराचा परिचय द्या आणि मंदिराच्या इतिहासाबद्दल देखील सांगा लोकांना.
माझं नाव कल्पेश किशोर कोकाटे आहे आणि सर्वप्रथम सर तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की ह्या एरियाचं नाव मुळात वाळुकेश्वर होतं.
हे नंतर इकडे दुसरा म्हणजे बोलतात ना, इकडे VVIP culture इकडे उभारला गेला, टावर झाले, लोकांची वस्ती वाढत गेली, तर ते वाळुकेश्वरचा हे लोकांनी Walkeshwar करून टाकलं. आता हे माझ्या मागे जे मंदिर आहे श्री जबरेश्वर महादेव मंदिर, हे कमीत कमी 250 वर्ष जुनं मंदिर आहे. आणि मुळात ही जी जागा आहे आपण जिकडे आहोत, हे Banganga, हे तीर्थक्षेत्र आहे. जसं नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर आहे, तसं हे आपल्या मुंबईतलं, दक्षिण मुंबईतलं हे तीर्थक्षेत्र आहे. तर मुळात ह्याचं अस्तित्व हळूहळू म्हणजे लोकांनी इकडच्या म्हणजे स्थानिक लोकांनी आणि जे ह्याच्या मागे काय माहीत नाही कोण राजकारणी लोकं असतील, त्यांनी ह्याचं अस्तित्व हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न केला किंवा षडयंत्र असेल, आजही सुद्धा ते चालू आहे. हे जी जुनी अस्तित्व अस्मिता म्हणजे देवाची आम्ही जी स्तुती करतो, हे आम्ही मुलांनी एकत्र येऊन कोविडच्या काळामध्ये सुरू केली. आज माझी ही चौथी पिढी आमची इकडे, आमच्या पूर्वजांनी इकडे देवाची स्तुती केली. स्थानिक लोक इकडे म्हणजे मंदिरात येतात, पण एक हार्डली 10 ते 15% असतील, पण बाकीचे जे बाहेरून येतात ते लोक, ह्यांचं असं म्हणणं आहे इकडच्या आजूबाजूला स्थानिक की बाहेरनं इकडे लोक येतात. बाहेरनं म्हणजे मला त्यांना सांगायचं आहे की हे बांगलादेशी की पाकिस्तानी नाहीत, आपले हिंदूच आहेत. सनातन धर्माला म्हणजे बोलतात ना, आपल्या सनातन धर्माची लोक आहेत. आणि आपण सिद्धिविनायकला जातो, दुसरी इतर ठिकाणी जातो, तिकडे कोण बोलत नाही की बाहेरनं लोकं काय येतात. तर पहिली गोष्ट तर हा एक चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, इकडे जो ट्रॅफिकचा इश्यू होतो तो मुळात तो पोलिसांचा तो लुकआउट आहे, ह्याच्यामध्ये मंदिराला तुम्ही जबाबदार नाही ठरवू शकत. आणि स्थानिक लोकं पण आम्हाला सपोर्ट करतात. ते फक्त इकडे मागे जी बिल्डिंग आहे ही सोसायटी, या सोसायटीच्या सेक्रेटरी, चेअरमॅन या लोकांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली की यांना आरतीचा आवाजात म्हणजे स्पेशली जो नगाडा वाजतो त्याचा त्रास होतो ह्यांना. आणि ही आरती आम्ही जी करतो इकडे दर सोमवारची आम्ही आरती करतो, तोंडी आरती असते, अनुराग बिल्डिंग, तोंडी आरती असते आपली.
काय सोसायटीचं नाव आहे ते आणि सेक्रेटरी आणि त्यांच्या प्रेसिडेंटचं नाव काय?
अल्पेश धारिया सेक्रेटरी जे, ते पोलीस स्टेशनला ACP madam जे होते त्यांच्यासमोर आम्हाला बसवलं. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही नगाडा नका वाजवू. मला मॅडम सर्व पहिली गोष्ट तर नगाडा हा महादेवांचा इन्स्ट्रुमेंट आहे. प्रत्येक शिवमंदिरात, प्रत्येक मंदिरात नगाडा असतो आणि नगाड्याशिवाय आरती होत नाही. आणि आमचा उद्देश कोणाला त्रास द्यायचा नाही, आम्ही जाणून बुजून कोणाला त्रास देण्यासाठी आरती करत नाही. यंग जनरेशन आहे, आजचा जो कलयुग आहे, मोबाईलचा इंटरनेटचा जमाना आहे, मुलं ह्याच्यातनं बाहेर नाही आहेत. पण आता तुम्ही बघाल इकडे सर्व यंग जनरेशन आहेत, सगळे जॉबवाली मुलं आहेत, चांगले सुशिक्षित घराण्यातली मुलं आहेत, लांबून येतात, म्हणजे इव्हन ठाण्यावरनं लोकं येतात, टिटवाळ्यावरनं लोकं येतात. आणि हे एकमेव मंदिर आहे जिकडे सर्व धर्म समभावाचा प्रतीक आहे. मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, सरदार, प्रत्येक जाती प्रत्येक धर्माचे लोकं इकडे येतात महादेवाच्या मंदिरामध्ये आरतीसाठी. का? त्यांना एक पीस ऑफ माइंड भेटतं, पॉझिटिव्ह वाईब्स आम्ही इकडे स्प्रेड करतो. तर हे जे आरती पण करतो त्याच्याने एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट होतं. अच्छा, ह्याच्यामध्ये आता हे लोकांनी काय हे केलं, स्पेशली मला पोलिसांचं पण आदर आहे, आम्हाला Malabar Hill पोलीस स्टेशनचं सहकार्य असतो, पण हे काही ऑफिसर्स आहेत जे नास्तिक प्रवृत्तीची असतात किंवा माहीत नाही त्यांना आपल्या हिंदू धर्माबद्दल, आपल्या देवांबद्दल एवढा द्वेष का. त्यांचं असं म्हणणं आहे की इकडे ड्रग्स करणारी लोकं येतात. सर्वात प्रथम आम्हाला तुम्हाला सांगणार आहे, खाली Banganga तुम्हाला तिकडे घेऊन जाईल. Banganga तलावामध्ये इकडचे स्थानिक लोकं ड्रग्स करायची, त्यांचे बाहेरचे मित्र यायचे, दारू प्यायचे, अश्लील चाळे करायचे, ते सगळं आपल्या मंदिरातल्या मुलांनी जाऊन बंद केलं आहे. त्याचे आमच्याकडे व्हिडिओज आणि फोटोग्राफ्स आहेत.
हे सगळ्या गोष्टी आम्ही बंद केल्या. आम्ही ह्या सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन देत नाही. इवन जे स्मोकिंग करणारे पोरं असतात त्यांना आम्ही नम्रपणे विनंती करतो की तुम्ही जेव्हा मंदिरात येतात तुमच्या कपाळावरती जे चंदन आहे कृपया करून ह्या एरिया परिसरामध्ये तुम्ही स्मोक करू नका. लोकं ऐकतात, मुलं त्या गोष्टीचं हे सुद्धा करतात. अच्छा, लेडीज येतात, मुली येतात. काही पोलिसांचं असं म्हणणं आहे की इकडे लेडीज लोक येतात, उद्या उठून छेडखानी झाली, काय हे झालं ते. ऑफिसरांना आम्हाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही युनिफॉर्ममध्ये आम्ही वर्दीचा रिस्पेक्ट करतो, तुम्हाला हे शोभत नाही. म्हणजे तुम्ही मंदिराला, आपल्या संस्कृतीला एक गलिच्छ नजरेने बघतात आहे. म्हणजे तुम्ही आपल्या धर्मावरती लांछन उचलतात आहे. म्हणजे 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 फक्त मंदिरात जाऊन छेडखानी होते आणि मंदिरातच फालतूगिरी होते. आम्हाला कुठला धर्माचा, कुठला जातीचा, कुठला इतर ह्याचा आम्हाला काही द्वेष नाही. आम्ही आमच्या देवाची स्तुती करतो, आम्ही कोणाच्या ह्याच्यामध्ये जात नाही. कृपया करून आम्हाला आमच्या धर्माची, आमच्या देवाची स्तुती करणं हा आम्हाला अधिकार आहे. आम्ही भारताचे रहिवासी आहोत,
घटनेने दिलेला.
घटनेने दिलेला आम्हाला अधिकार आहे. तर ह्याच्या मागे कोणी कुठल्याही गलिच्छ राजकारण करत असेल तर आम्हाला त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. आम्हाला फक्त सांगण्याचं एवढं आहे की ही तरुण पिढी आहे ज्यांना धर्माची ओढ आहे. आज लोकं देवाला, धर्माला बघून पळतात, पण निदान तरुण पिढी आरतीच्या माध्यमातून आमच्याशी जुडतात आहे इकडे, त्यांना देवाची ओढ आहे. खूप लोकांचं चांगलं इकडे पॉझिटिव्ह म्हणजे भलंसुद्धा झालं आहे, चांगल्या मार्गालासुद्धा लागलेत. कशामुळे? या आरतीमुळे. तर आम्ही जे करतोय निदान ह्याच्यामध्ये आम्हाला माहीत ना की आम्ही काय चुकीचं करतोय, की दारू पिऊन आम्ही धांदल करतोय, की कोणाला त्रास देतोय. संस्कृती जपतोय आमची. लहान लहान पोरं इकडे, तो छोटी, आता तुम्ही ही छोटी बाळ आहे इकडे आली आहे मंदिरात, तिला अजूनपर्यंत दुनियादारीची काय समज नसेल, पण असे लहान मुलं आहेत, सिनियर सिटीजन आहेत, वृद्ध लोक आहेत जे आरतीचा आनंद घेतात. आणि एवढा म्हणजे बोलतात ना, आरतीमध्ये गोडवा असतो, नगाडा वाजतो, एक चांगले एक पॉझिटिव्ह वाईब्स असतात.
पोलीस काय म्हणतात तुम्हाला येतात जेव्हा जेव्हा ह्या तक्रारी होतात, पोलीस इथे येऊन काय म्हणतात तुम्हाला?
पोलीस ते असं म्हणतात आवाज एवढा होतो. मी त्यांना काय सांगितलं, तर आवाज ते लोकांची स्तुती आहे. मी लोकांचा तोंडाचा आवाज मी कमी नाही करू शकत. शंख वाजतो तर ते आपल्या संस्कृती आहे, ते आपल्या धर्मामध्ये आहे. नगाडा वाजतो ते आपलं धार्मिकी आहे. हे आपल्या पारंपरिक वाद्याने आपण आरती करतो, आपण कुठला इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा कुठला वापर करत नाही.
बोला ताई, काय नाव आपलं?
माझं नाव ऋतुजा पाटील. मला हेच सांगायचं आहे की आम्ही गेले इथे कित्येक वर्ष आरती होत आली आहे. 4 वर्ष झाली इथे फक्त 13 लोकांनी चालू केलेलं, 5 वर्ष झाली फक्त 13 लोकांनी चालू केलेलं. आज आम्ही 13 हजारांचा परिवार आहोत. आणि जसा प्रकाराने आम्हाला त्रास दिला जातो आहे, आम्ही ते डिझर्व नाही करत आहे. आमची फक्त स्तुती भोलेसाठी आहे, आम्ही त्यासाठीच इथे येतो आहे. जसे हे म्हणाले, लोक खूप लांबून येतात. मी स्वतः ठाण्यावरनं येते, लोक टिटवाळा, बदलापूर खूप लांबून येतात. तर फक्त एकच रिक्वेस्ट आहे की इकडच्या रहिवाशांना आणि गव्हर्नमेंट आहे त्यांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावं, आम्ही आमच्याबरोबर राहावं. That's all.
Housing सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
रात्री 10 वाजता मंदिर बंद करायला लावलं पोलिसांनी बळजबरीने. जे मंदिराचे ट्रस्टी आहेत, जे नितीन मंगलदास सिनियर सिटीजन आहेत, त्यांचं आम्हाला खूप सहकार्य आहे. पण हे पोलीसवाल्यांनी काही लोकं काय करतात, त्यांच्यावरती दबाव आणायला बघतात. त्यांना आमच्या आरतीशी काही हे नाही.
फक्त एक सिनियर सिटीजन म्हणून त्यांना ते लोक पोलीस स्टेशनमध्ये बोलवतात, 2-2 तास बसवून ठेवतात. तर कुठे ना कुठे पोलिसांनी पण दोन्ही बाजू समजणं गरजेचं आहे. कोण कंप्लेनंट येतं याच्यामध्ये काही लोक नास्तिक मेंटॅलिटीचे असतात, ज्यांना प्रत्येक गोष्टीचा त्रास होतो. लहान मुलं जरी खेळतात तर 100 नंबरवरती कॉल करतात. तर पोलिसांनी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पद्धतीने टॅकल करावं. महाशिवरात्री वर्षातनं एकदाच येतं आणि आमच्या जेवढे पण शिवभक्त आहेत, आमची ती म्हणजे बोलतात ना, ही मनाचा भाव आहे आमचा की शिवरात्रीसाठी आमची एक एक्साइटमेंट असते. आज माझा उद्या वाढदिवस आहे, पण मला त्याच्यापेक्षा पुढच्या महिन्यामध्ये महाशिवरात्रीची मला एक्साइटमेंट आत्तापासून आहे.
नमस्कार, माझं नाव अंकित पाटील. गेले 4 वर्ष जसं सर्वांनी म्हटलं की इथे आम्ही भोलेनी स्तुती करायला येतो. इथे कोणत्याच प्रकारचा आम्हाला त्रास द्यायचा नाही आहे. फक्त एक विनंती आहे सरकारला, इकडच्या यंत्रणांना आणि इकडच्या स्थानिक रहिवाशांना की आम्हाला नाही पण आपण मिळून या धर्माचं काम करूया, या मंदिराची काम करूया, भोलेंची स्तुती करूया, जेणेकरून आपल्या सर्वांना चांगलं चांगलं गोष्टी भेटेल या ठिकाणी.
मतलब मैं इधर 3 साल से आ रही हूँ और मेरे को कभी ऐसा फील नहीं हुआ कि लड़की लोग पे मतलब ऐसा कोई कुछ कर रहा है, गलत कर रहा है, कभी ऐसा नहीं हुआ। सब लोग हमारे भाई बहन जैसे ही है और मैं इतने टाइम से आ रही हूँ तो हमको पता है कि इधर क्या हो रहा है, भक्ति ही चल रही है मतलब वैसा। और जो कंप्लेंट करने वाले हैं वो भी हमारे हिंदू ही है, तो हमारे हिंदू ही मतलब हिंदू का वो कर रहे, विरोध कर रहे, तो यूनिटी होनी चाहिए मतलब हम सब में और उन्होंने भी कि हम लोग भी हिंदू ही है, मतलब भगवान की भक्ति कर रहे हैं, नहीं कोई और भगवान की, मतलब उनके जो मुस्लिम लोग के भगवान होते हैं उनकी तो नहीं कर रहे हैं हम लोग। अगर बाहर भी दरगाह में बजेगा, मतलब उन लोग का जो नमाज़ रहता है 5 टाइम बजता है, उधर तो नहीं बोलने जा सकते ना वो लोग। हम तो एक टाइम मंडे को एक टाइम आरती करते हैं, वो भी शाम को 2 घंटा एडजस्ट कर सकते हैं। तो मेरे हिसाब से नहीं लगता है कि ये बंद करना चाहिए, क्योंकि सब लोग आते हैं, सब बहुत दूर दूर से आते हैं, मैं भी दूर से आती हूँ, सब लोग इधर भी बहुत दूर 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 से आते हैं, तो मेरे हिसाब से बंद नहीं करना चाहिए आरती। और हम लोग गर्ल्स हैं हमेशा।
मला फक्त एवढंच बोलायचं आहे, जे आरती इकडे होते ते व्हायला द्यावं, कारण की इकडे आरतीच होते, बाकी काय होत नाही. जर असं असतं तर कोण आलंच नसतं एवढ्या लांबून. आणि आरतीचा मुद्दाच काय आहे, का बंद करायचं आहे? सगळ्या जागेवर आरती होते, ईच अँड एव्हरी, म्हणजे पूर्ण देशाभरात आरती होते. आपण सगळ्या जागेवर तर थांबू नाही शकत ना. इफ तुम्हाला एवढा प्रॉब्लेम आहे, आम्ही येऊन तुम्हाला सांगू तुमच्या घरातल्या टीव्हीचे व्हॉल्यूम कमी करा, नाही सांगू शकत ना. मग तुम्ही कसं ऑब्जेक्शन कसं उचलू शकतात? इकडे फक्त आरती होते आणि आरतीमध्ये काय त्रास आहे हे आम्हाला सांगा आधी, आम्हाला पण माहिती पडलं पाहिजे ना. फक्त एवढं आवाजाने त्रास होतो, आवाज तर होणार, लोकं येणार. आता आम्ही कोणाला असं बोलू नाही शकत की तुम्ही आमच्या मंदिरात येऊ नका. मंदिर हा बाबांचं हे, बाबा सगळ्यांना बोलवतात, कुठलं कास्ट नसतं, काही नसतं, बाबा सगळ्यांना बोलतात या आणि तुम्ही दर्शन घेऊन जावा. आणि दर्शनासाठी आम्ही कोणाला नाही नाही बोलू शकत. तुम्ही बोलता ट्रॅफिक होतं, हे होतं, ते होतं, तुमचे इश्यूज माहिती आहे, तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही हे पण केलं आहे की बाईक तिकडे लावायला देत नाही, ते पण तुमचा त्रास होता, ते पण आम्ही हे केलं आहे. पण तुम्ही आवाजावरून बोलणार तर असं नाही होत की आरती बंदच करायला पाहिजे. असं आहे तर सगळ्या जागेवरची आरती बंद करवा. एवढाच त्रास आहे, इकडे गर्दी होण्याची त्रास आहे. महाकुंभ का नाही बंद केलं तुम्ही लोकांनी?
जर महाकुंभमध्ये कोण येऊन बोलू नाही शकत, जर आपलेच लोक आपल्याबद्दल हे करणारे, काहीच फायदा नाही. मग त्याच्यापेक्षा दुसरे कास्टचे लोक चांगले की ती लोक युनिटीमध्ये येतात. आपल्या इकडे युनिटीच कुठे? इकडे लोक येऊन फक्त आम्हाला म्हणजे मंदिराला त्रास देतात. हे एवढ्या वर्षाचं मंदिर बंद करणं म्हणजे हे तुम्हाला तरी योग्य वाटतं का? फक्त मला एवढंच बोलायचं, आरती बंद नाही झाली पाहिजे.
तक्रारदार होते, महादेवाचे भक्त होते, हिंदूंच्या मंदिरावरती कुठेतरी आक्षेप नोंदवला जातोय, त्यांना त्या परमेश्वराची किंवा देवाची स्तुती करण्यासाठी कुठेतरी अडवलं जात आहे, छोट्याशा कारणावरून पोलिसांच्या यंत्रणेचा वापर करून कुठेतरी सतवलं जात आहे, त्यामुळे संबंधितांच्या भावना दुखवल्यासारखं कुठेतरी इकडे आपल्याला जाणवतं आहे असो. परंतु हा विभाग आमदार Mangal Prabhat Lodha यांच्या अंतर्गत येतो. हा पूर्ण विधानसभा क्षेत्र हे त्यांच्या अंतर्गत येतं. आमदार Mangal Prabhat Lodha हे भाजपचे आमदार आहेत. मागच्या वेळेला पालकमंत्रीपद मुंबईचं उपनगराचं त्यांच्याकडे होतं. त्यांच्या या वॉर्डमध्ये ही गोष्ट होणं हे कितपत योग्य आहे? भाजप सरकार हे हिंदुत्वाचं प्रबोधन करणारं किंवा हिंदुत्वाला प्रमोट करणारं मानलं जातं. बांगलादेशी प्रोडक्ट्सवरती भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी वरळी दादरमध्ये आंदोलनं देखील केलेली होती, परंतु हिंदूंच्या मंदिरावरती हे होणं हे पटण्यासारखं नाही आहे. आमदार Mangal Prabhat Lodha याबाबत अवेअर आहेत का, याबाबत त्यांना याची जाणीव आहे का, याची कल्पना आम्हाला नाही आहे. परंतु आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आणि संपर्क साधण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. स्थानिकांनी आणि भाविकांनी या ठिकाणी छोट्याशा गोष्टीवरून त्रास दिला जातोय असा आक्षेप नोंदवलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.